हा. तिकडं. ताकद लावता. हम्म. हा. असं. आण.
आण येऊ नको, नमाज पडायला जायचं आहे मला.
<laughs> नमाज पडाले, नमाज पड मुसलमान आहे तू?
हो. मग मुसलमान आहे का? जातीच्या बाहेर आहे मी.
मागे मागे. हा.
पहिलेच ताकद खतम करता तुम्ही आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज पूर्ण नव्वद कट्टे या ट्रॉलीमध्ये, पूर्ण नव्वदच्या नव्वद कट्टे आपण घेऊन चाललो आता मार्केटले. आता पाहूया याचं वजन किती भरते एकूण पूर्ण, कारण की आपण त्यांना साठवून नाही ठेवलेलं आहे, म्हणजे काढणीनंतर एक दोन महिने काही घरी ठेवून नाही राहिलो, डायरेक्ट मार्केट वजन एकाच आहे आपल्याला याले. तर पाहूया आता, सकाळी चाललो, नंबर लागला पाहिजे. नाही बघा गाडी बघा, नाही आहे इथे इथे गाडी पहा शेतकरी मित्रांनो, किती आरामशीर चालली, भरतीची गाडी आहे. आपल्याला मला वाटते साठ क्विंटल माल भरण आहे पूर्ण, आणि वजन आहे चॅनल.
तुम्ही इथं जरा लय गड्डा आहे रे.
हो कुठं मग आता कसं करतं?
काय गड्डा आहे एक.
इथून पलटी व्हायची भीती राहते.
हा इथं हा इथं अशी अशी गाडी पुरी अशी पलटते ना, तेव्हा चाली पुरी अशी होती.
हम्म हम्म रपकन गेली मग.
हा इथं मेन आहे इथं.
मग आता इथून येत ना अशी अशी अशी.
इथं तो येते सातली निघते तरी गड्डा तिले पडते ना तिथं.
हा हा हम्म
हे गड हवा जागा हे लेवल नाही आहे ना.
हम्म आली मग शेतकरी मित्रांनो आपली ट्रॉली. लाईन पा किती लागली, बस दहा मिनिटात लाईन पा किती लागली. तरी सकाळी पहाटच आलो, लाईन जबरदस्त आहे. आणि आपला ट्रॅक्टर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे पहिला ढीग आपला नऊ पोत्याचा. बघा असा माल आहे आपला, डाळ आहे थोडंसं काळोख आहे. आणि ह्या आजच्या मार्केटमध्ये धामणगाव कृषी उत्पन्न समिती बाजारमध्ये हा पहा याचे भाव पहा काय केले, अलग टाकला. आणि आपण अलग टाकायला पाहिजे पाच हजार एकशे ऐंशी. अलग का टाकला? कारण की लहानसा ढीग असल्या कारणाच्या कारणाने याला भाव जास्त मिळतात आणि दोन तीन व्यापारी येतात घ्यायला, कारण की ह्या मा ह्या माल मिक्स होतो चांगल्या मालामध्ये. त्यांना म्हणजे एखादा भाव एखादा ढीग जर त्रेपन्न गेला, हा माल त्याच्यामध्ये मिक्स करतात, म्हणजे ह्या बी माल त्रेपन्न जातो, असा त्यांचा विषय असतो शेतकरी मित्रांनो. आता दुसरा ढीग पहा, आपला दुसरा ढीग कंचा माल आहे बघा, हा माल गेला आपला पाच हजार तीनशे पंचवीसनं. अशा तऱ्हेने मी तीन ढिगं टाकले शेतकरी मित्रांनो. नव्वद कट्टे आणले होते. ह्या बघा आता तिसरा ढीग पहा, माल बा मालात काही फरक नाही, माल ठस भरला. आपण शेवटचं पाणी दिलं होतं, का दिलं होतं? कारण की समोरची ओल पुरणार नाही याकरता, म्हणून आपला फायदा झाला. हे बघा सारखा माल आहे म्हणून भाव वाढले. हे बघा आता ह्या काय भाव जातो आता आपल्याला दिसतेच पट्टीवर. बघा आजचे भाव आहे बघा हा पाच हजार तीनशे वीस, म्हणजे पाच रुपयाचा फरक आहे दोन ढिगामध्ये. तर तुम्ही अलग अलग माल टाका, Soyabin असो चना असो काही असो, मिक्स नका आणू, जो पाला करून आणायचा नाही, अलग विकायचा. आपलं थोडंफार नुकसान झालं चालेल, पण अलग विकायचं. सुद्या मालात माल थोडासा असं मिक्स करायचा नाही. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.